Mumbai मध्ये जे कबूतरखाने आहेत त्या कबूतरखान्यांवर कारवाई करण्याचे निर्देश राज्य सरकारने दिले होते. तसंच Mumbai उच्च न्यायालयात सुद्धा या संदर्भात एक सुनावणी सुरू आहे. पण या सगळ्या प्रकरणात आता पक्षीप्रेमींनी रस्त्यावर उतरून आक्षेप घेतला आहे. Mumbai मधील दादर रेल्वे स्टेशन जवळ जो प्रसिद्ध कबूतरखाना आहे त्यावर 2 ऑगस्टला रात्री अगदी उशिरा महानगरपालिकेकडून कारवाई करत तो संपूर्ण कबूतरखाना जो आहे तो महापालिकेने ताडपत्री टाकून झाकला. कबुतरांमुळे आणि कबुतरांच्या विष्ठेमुळे आपल्या आरोग्यावर परिणाम होत असल्यामुळं फक्त Mumbai मधीलच नाही तर राज्यातील जे कबूतरखाने आहेत ते सगळे तात्काळ बंद करण्यात यावेत अशी मागणी पावसाळी अधिवेशनात सुद्धा करण्यात आली होती. पण नेमकं कबूतरखाने बंद करण्याला विरोध का होतोय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. Mumbai त जवळपास 51 कबूतरखाने आहेत आणि ते सगळेच्या सगळे कबूतरखाने तात्काळ बंद करण्याचे निर्देश दिले जातील असं मंत्री उदय सामंत यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान सांगितलं होतं आणि त्यांनी सांगितल्यानंतर लगेचच कारवाई सुद्धा सुरू झाली. दादर कबूतरखान्याजवळील काही स्थानिक लोकांनी म्हटलं आहे की महानगरपालिका अधिकाऱ्यांचा कबुतरांना खायला घालण्यास विरोध आहे, पण त्या कबुतरांना जगण्याचा अधिकार नाहीये का? तसंच उच्च न्यायालयाने आदेश दिला आहे, पण कबुतरांना खायला मिळत नाही, त्यांना अन्न भेटत नाही म्हणून ते असे रस्त्यावर येत असतात, याचाही विचार करायला नको का? कबुतरांमुळे आरोग्यावर परिणाम होतो असं सांगितलं जात आहे, पण त्याचा कुठलाही पुरावा सरकारकडे नाही असं सुद्धा याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. कबूतरखान्यांच्या ठिकाणी बोर्ड लिहिलेले आहेत की या कबुतरांमुळे 60 ते 65% हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस होतो, पण यात कोणतंही तथ्य नाही. कबूतरखान्यांवर कारवाई केल्यानंतर सुमारे 50,000 कबुतरांचा मृत्यू झाल्याची माहिती असल्याचा दावा सुद्धा याचिकाकर्त्यांनी केलेला आहे. तसंच Mumbai तील दादर, माटुंगा असे अनेक कबूतरखाने हे 100 वर्षांपूर्वीपासूनचे आहेत, ते हेरिटेज असल्याचं सुद्धा याचिकाकर्त्यांनी सांगितलं. 30 जुलै रोजी पार पडलेल्या सुनावणीत Mumbai उच्च न्यायालयाने सांगितलंय की महानगरपालिकेने शहरातील वेगवेगळ्या कबूतरखान्यांमध्ये कबुतरांची गर्दी होऊ नये यासाठी आवश्यक ती सगळी पावलं उचलावी आणि तात्काळ उचलावी आणि त्यांना योग्य वाटेल तशी कडक उपाययोजना सुद्धा अंमलात आणावी.
जेथे गरज भासेल तेथे अत्याधुनिक CCTV कॅमेरे सुद्धा बसवावेत. तसंच ज्या ठिकाणी अजूनही कबुतरांना अन्न टाकलं जात आहे अशा सर्व ठिकाणी महानगरपालिकेने बीट मार्शल, महानगरपालिकेचे अधिकारी नियुक्त करावेत. बीट मार्शल अधिकाऱ्यांनी परिसरात राहणारे लोक त्यांच्या घरातून धान्य किंवा पक्ष्यांचं खाद्य फेकत नाहीत याची सुद्धा खात्री करावी. कबुतरांची एका ठिकाणी गर्दी होऊ नये म्हणून सगळ्या कबूतरखान्यांना योग्य त्या साहित्यानं झाकलं जावं. तसंच महानगरपालिका यंत्रणेला निर्देश दिला की कबूतरखान्यांमध्ये स्वच्छता आणि आरोग्याची योग्य ती काळजी घेतली जावी, जेणेकरून सामान्य जनतेस कोणताही त्रास होणार नाही. लंग फायब्रोसिस हा आजार कबुतरांमुळे होतो आणि एकदा का हा फायब्रोसिस आजार झाला की तो कमी होत नाही, तो वाढतच जातो आणि याला वयाचं कोणतंही बंधन नसतं. बरं, हा केवळ वृद्धांनाच होतो असं नाही, तर कबुतरांच्या फिदर ड्रॉपिंग किंवा विष्ठा याचं एक्सपोजर असेल तर तरुणांना सुद्धा, लहान मुलांना सुद्धा हा आजार होऊ शकतो. यामुळं कबुतरांना खाद्य देणं टाळायला हवं. निवासी परिसरात याचं एक्सपोजर नसेल तरच हा आजार कंट्रोलमध्ये राहतो. या आजाराची लक्षणं अशी असतात की सुरुवातीला सुका खोकला यायला सुरुवात होते आणि मग चालताना दम लागणे किंवा धाप लागणे अशा गोष्टी आढळून येतात. एखादी व्यक्ती कबुतरांना खायला देत नसेल पण ती व्यक्ती त्या भागात राहत असेल तर त्या लोकांना तो आजार होऊ शकतो. कबुतरांशी आणि त्यांच्या विष्ठेशी संपर्क आल्याने लहान मुलांच्या तसंच मोठ्या माणसांच्या फुफ्फुसांवर गंभीर परिणाम सुद्धा होत असतो असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तज्ज्ञांनी कोर्टात सादर केलेल्या अहवालात म्हटलं आहे की कबुतरांशी आणि त्यांच्या विष्ठेशी संपर्क आल्याने लहान मुलांच्या आणि मोठ्या माणसांच्या फुफ्फुसावर लवकरात लवकर गंभीर परिणाम होत असतो. या संदर्भात अद्याप सुनावणी सुरू असून 7 ऑगस्टला पुढची सुनावणी होणार आहे. पावसाळी अधिवेशनादरम्यान सुद्धा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात विधान परिषदेत Mumbai तील कबूतरखाने आणि कबुतरांमुळे मानवी आरोग्यावर परिणाम होत असल्याचा मुद्दा मांडण्यात आला होता. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.